कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. मनसे नेते आणि कार्यकर्त्यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. खेडमध्ये वैभव खेडेकर आणि मनसे नेते प्रकाश महाजन यांच्या नेतृत्वात निषेध मोर्चा. खेडमधील मंगेश मोरे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पुकारला लढा. उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी मंगेश मोरेंची तब्येत खालावली. रत्नागिरी जिल्ह्यासाठी हवामान खात्याकडून ऑरेंज अलर्ट. आजपासून दोन दिवस ऑरेंज अलर्ट जारी. आणि पावसाळ्याची चव जंगलातून थेट ताटात, खास रानभाजी आळंबीच्या शोधाला सुरुवात. पाहुयात सविस्तर वृत्त. वसई विरार तसेच मीरा रोड या ठिकाणी मनसेच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर त्याचे पडसाद आता कोकणात देखील उमटले असून मनसेचे नेते प्रकाश महाजन तसेच मनसे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली हाताला काळ्या फिती बांधून सरकारचा जाहीर निषेध करत खेड तहसीलदार कार्यालयात मोर्चा नेऊन निवेदन देण्यात आलं. या घटनेचे पडसाद पूर्ण महाराष्ट्रभर उमटतील. अटक केलेल्या मनसेच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना सोडलं नाही तर मनसे पुढची रणनीती ठरवणार असल्याचं प्रकाश महाजन यांनी सांगितलं. मनसेच्या मोर्चाला परवानगी नाकारली तर मग मीरा भाईंदरमध्ये परप्रांतीय लोकांना काढलेल्या मोर्चाला कशी परवानगी दिली? मोर्चा कुठून कसा काढायचा हे जर सरकार म्हणत असेल तर मोर्चात घोषणा कोणत्या द्यायच्या हे देखील सांगावं, असा टोला प्रकाश महाजन यांनी मुख्यमंत्र्यांना लगावला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं खेडमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तहसीलदार कार्यालय इथपर्यंत हाताला काळ्या फिती बांधून तहसीलदार कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर तहसीलदार यांना निवेदन देखील देण्यात आलं आहे.
मुख्यमंत्र्याला एक प्रश्न विचारायचा, त्या परप्रांतीय व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला होता तो कोणत्या मार्गातून काढला होता, त्यांनी परवानगी घेतली होती का, आणि मोर्चा कोणत्या ठिकाणाहून काढायचा, कुठं काढायचा, हे जर सरकार ठरवू लागलं तर मोर्चात घोषणा काय द्यायच्या हे सरकारनेच आम्हाला सांगावं. असं कसं होतंय? असं होत नाही ना. आमच्या भावना व्यक्त करायच्या आणि कुठं व्यक्त करायचा आमचा लोकशाहीचा अधिकार आहे. त्या परप्रांतीयाच्या मोर्चाला तुम्ही अडवलं होतं का याचं उत्तर मुख्यमंत्र्यांनी द्यावं. निशिकांत दुबेविषयी तुमचं काय म्हणणं आहे मुख्यमंत्र्यांनी सांगावं. निशिकांत दुबेने सगळ्या मराठी माणसाचा नाही महाराष्ट्राचा अपमान केलाय, ज्या महाराष्ट्राचे तुम्ही मुख्यमंत्री आहात आणि तो तुमच्या पक्षाचा खासदार आहे, त्याच्याविषयी एक भ्रष्ट शब्द बोलले नाहीत मुख्यमंत्री.
तोंडात मिठाची गुळणी धरून गप्प बसले, हे कसं चालेल? तुमच्या माध्यमातून मी निशिकांत दुबेला आवाहन करतो की कोणत्या प्रसार माध्यमात येऊन त्यांनी माझी चर्चा करावी. माझी तयारी झारखंडमध्ये सुद्धा जायची आहे.
परवा सेना मनसे एकत्र होती, आज तुम्ही मोर्चा काढताय, ते तुमच्यावर आज दिसत नाही आहेत, काय सांगाल?
हा, असं नसतं. एकत्र म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्यांनी एकत्र पाहिलं असं नाही आहे ना. मराठीच्या प्रश्नावर आम्ही एकत्र आहोत. आमचा नेता अटक झाला, आम्ही आलो. त्याही लोकांनी आमच्याविषयी सहानुभूती आणि हे सहकार्य दर्शवलेलं आहे. प्रत्येक वेळा तुम्ही त्या दृष्टिकोनातून पाहणं चूक आहे.
आमच्या मोर्चाला परवानगी नाकारली आणि जी सरकारची दडपशाही या संदर्भात आम्ही इथे आज निवेदन द्यायला आलोय. मराठी माणसामध्ये प्रचंड असंतोष आहे या सरकारबद्दल. ज्या अमराठी माणसानं मराठी भाषेविषयी अनास्था दाखवली, अरेरावी केली, त्याला आमच्या कार्यकर्त्यांनी प्रसाद दिला आणि त्याच्या प्रत्युत्तर म्हणून परप्रांतातनं व्यवसाय करायला आलेल्या लोकांनी आम्ही हिंदी शिकणार नाही आणि मराठी माणसाच्या विरोधामध्ये त्यांनी मोर्चा काढला, मनसेच्या विरोधामध्ये मोर्चा काढला. ही इतिहासातली पहिली घटना आहे. आणि या लोकांना पाठीशी कोण घालतं तर हे सरकार घालतं, लक्षात घ्या. मराठी माणसाचं सरकार असून ते सरकार या लोकांना पाठीशी घालतं. मला वाटतं हे सरकार आता जाण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून मनसेने मोर्चा काढण्याचं ठरवलं तर मनसेच्या मोर्चाला यांनी परवानगी नाकारली. आज संविधानिक अधिकार आहे आमचा मोर्चा काढण्या, निवेदन देणे, पण तेही दडपशाही करण्याचं काम हे लोक करते. हे हिटलरशाही असं म्हणतो. तर सरकार आमच्या मोर्चाला घाबरतं. पाच तारखेला मराठी भाषेच्या संदर्भातला महाराष्ट्रामध्ये काढले काढण्यात आलेला मोर्चा या सर्व सरकार घाबरलं आणि जी आर मागे घेतला. आज मीरा भाईंदरच्या मोर्चा संदर्भात सरकार घाबरलं आणि आमच्या मोर्चाला त्यांनी परवानगी नाकारली आणि त्याने उपर त्याच्या उपर कडी म्हणून आमच्या सगळ्या नेत्यांना रात्री तीन तीन वाजता घरातनं उचललं. माझा सरकारला प्रश्न आहे, पहलगामच्या आजच्या हल्ल्याला दोन तीन महिने झाले, तुम्हाला हे अतिरेकी मिळू शकत नाहीत, त्यांना तुम्ही शोधू शकत नाहीत, परंतु आमच्यासारख्या निष्पाप कार्यकर्त्यांना मराठी भाषेसंदर्भात लढणाऱ्या कार्यकर्त्यांना तुम्ही घरातनं उचलता, ही दडपशाही आहे, ही हिटलरशाही आहे आणि याचा आम्ही निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलोय. मला वाटतं हे सरकार परप्रांतीय धार्जिण आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना अशा कुठल्याही जातीभेदीमध्ये भेदाभेद करत नाही. आज आमच्या पक्षाचा कार्यकर्ता पदाधिकारी मुस्लिम आहे, जमील देशपांडे म्हणून, फिरोज शेख म्हणून आमचा आहे, मॉन्टी जहागीरदार, सतनाम सिंग गुलाटी आमचा पंजाबी आहे. इथं इतर अनेक लोक म्हणतायत आमचं म्हणजे नवजोत सिंग जोड आमचा पंजाबी आहे. असे अनेक लोक आपल्याला पाहता येतील जी परप्रांतात नाहीत. आमचा महेंद्र भानुशाली गुजराती आमचा पदाधिकारी आहे. परंतु हे सगळे या मातीशी एकरूप झाले. या मातीमध्ये यायचं, पैसे कमवायचे आणि मराठी माणसांवर दादागिरी करायचे हे आम्ही चालू देणार नाही. आणि म्हणून सरकारचा निषेध करण्यासाठी, मराठी माणसाचं सरकार असताना निषेध करण्यासाठी आज आम्ही तहसीलदार निवेदन द्यायला आलोय. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसामध्ये असंतोष आहे आणि येणाऱ्या निवडणुकीच्या बटनामध्ये हा असंतोष दिसेल असा मला ठाम विश्वास आहे.
खेड शहरातील नागरी समस्यांकडे सातत्यानं प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्यानं खेडमधील समस्यांबाबत वेळोवेळी पाठपुरावा करूनही कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्यानं अखेर सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे यांनी लोकशाही मार्गाचा अवलंब करून आमरण उपोषणाचा निर्णय घेतलाय. उपोषणस्थळी त्यांनी प्रशासनानं दिलेल्या लेखी आश्वासनांची प्रत देखील सोबत जोडली आहे. उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी मंगेश मोरे यांची तब्येत खालावली आहे. आता प्रशासन या उपोषणाकडे कोणती भूमिका घेतं याकडे सर्वांचे लक्ष लागलंय.
नमस्कार, मी रिक्षा व्यावसायिक मंगेश मोरे. काल आम्ही सत सात जुलै रोजी इकडे अमर उपोषणाला आलेलो आहे. माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इथे अमर उपोषण आहे आमचं. आता आमच्या उपोषणाला जवळजवळ चोवीस पंचवीस सव्वीस तास उलटून गेले, तरीसुद्धा इथे अजून कुठल्या जिल्हा अधिकारीचा माणूस इथे आलेला नाही, कुठल्या त्यांच्या ऑफिसचा माणूस आलेला नाही आम्हाला पत्रव्यवहार करायला. तरी एक खराब गोष्ट आहे. आणि आम्हाला जे मेडिकल चेकअप करतात ते काल आम्हाला दोन वाजता येऊन गेले आणि आता चोवीस तासांनी ते पण आले. म्हणजे ह्याचा आम्हाला काय समजत नाही की यांच्या मागे आमच्या उपोषणाचा आणि यांचा आम्हाला आमचं उपोषण हे आम्हाला पत्र घेऊन का नाही येत, हा आम्हाला प्रश्न पडला आहे. आता आता आम्ही जे वैद्यकीय अधिकारी आम्हाला मला चेक करायला आलेले ते पण मी आम्हाला जो प्रोटेक्शनला जे आमचे साहेब हवालदार आहेत त्यांना मी विनंती तक्रार केली त्यांच्याकडे दहा वाजता मी की असं असं मला आता फरक पडायला लागला, कारण माझं उपोषण हे अमर उपोषण आहे, तर मला चक्कर येते, माझ्या डोळ्यासमोर घोळ येते, हे मी त्यांना विनंती केली. तो त्यांनी त्यांना सांगितले. त्याच्यानंतर मग ते इथं आले. ते आम्ही त्यांना विचारलं की तुमचा टायमिंग किती असतो, तर असं काय नसतं, आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांना फोन आला बुवा ते उपोषणाला बसलेत त्यांना चेकिंग करा, तर आम्ही येतो. म्हणजे ह्याचा अर्थ आहे की जिल्हाधिकारी साहेबांना आमची काळजी नाही आहे काय? चोवीस तासांनी आम्हाला परत एकदा चेक करायला येत आहेत माणसं आरोग्याचे खात्यात की आम्हाला काय होतंय नाही होतंय, आमच्या पोटात काय आहे, अन्नत्याग आम्ही केला आहे, हे कितपत योग्य वाटतंय जनतेला? आमची विनंती आहे की अजूनपर्यंत कोण इथं पत्रव्यवहार आम्हाला करायला आलेला नाही आहे. आमचे रिक्षा संघटनेचे आता खेडवरनं आम्हाला सहकार्य करायला पण आलेले आहेत, त्यांचे पण आम्ही आभार मानतो.
भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी मराठी माणसाविरोधात वापरलेल्या भाषेवरून राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. दुबेच्या वक्तव्यावर ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. मुंबईत माध्यमांशी बोलताना त्यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना देखील थेट सवाल करत टोला लगावला आहे.
दोन दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांना लोकशाही शासन पद्धतीबद्दल प्रचंड उमाळा फुटला होता आणि महाराष्ट्रात आम्ही कुणालाही हिंसा वगैरे करू देणार नाही अशा पद्धतीचा एक मोठा आविर्भाव मुख्यमंत्री महोदय दाखवत होते.
मग आता भाजपाचे खासदार जी भाषा वापरतात ती कोणत्या शासन पद्धतीमध्ये बसते आणि त्याच्यासाठी नेमकी काय भूमिका मुख्यमंत्र्यांची आहे हे स्पष्ट झालं पाहिजे. कारण जेव्हा भाजपचा खासदार निशिकांत दुबे असं म्हणत आहे की मराठी माणसाला मी आपटून आपटून मारेल, हिंमत असेल तर बाहेर पडा आणि तुडवेल, आम्ही त्याचं काय करायचंय ते करूच.
नवराष्ट्र नवराष्ट्र थोडा नव भारत भाऊ खाली घ्या थोडा. भारत भाऊ बूम खाली घ्या ना.
आम्ही तर क्लिअर सांगितलंय की पहिला वार आम्ही करणार नाही, पण कोणी हात उचलला तर मुळासकट उखडून टाकायची ताकद आमच्यात आहे. पण प्रश्न हा उरतो की मराठी माणसाला आम्ही बाहेर पडला तर तुडवून दाखवू असं जेव्हा निशिकांत दुबे म्हणतो त्यावेळेला devendra fadnavis तुम्ही मराठीच आहात ही धमकी तुमच्यासाठी सुद्धा आहे.
भारत भाई, तुमच्या बूममुळे चेहरा नाही दिसत.
मीरा भाईंदरमधील मोर्चा हा कुठल्या पक्षाचा नसून मराठी अजेंडासाठी मोर्चा आहे. मात्र सत्ताधारी पक्षानं मराठी माणसाचे उच्चाटन करायचा डाव मांडलाय असा आरोप खासदार अरविंद सावंत यांनी केलाय. पहाटे तीन साडेतीन वाजता कार्यकर्त्यांना अटक केलं म्हणजे ही तर आणीबाणी आहे अशी थेट टीका खासदार अरविंद सावंत यांनी सरकारवर केली आहे.
मला वाटतं कुठल्या पक्षाचा मोर्चा नाही, जसं त्यांनी सांगितलं होतं कुठलाही झेंडा नाही, मराठी हा अजेंडा. त्या मराठी अजेंड्यानंतर एखादी घटना घडती घडली ती सुद्धा त्यांच्या समोरच्या माणसाच्या अरेरावीमुळे घडली, नपेक्षा घडली नसती, पण ती घडल्यानंतर ज्या पद्धतीनं मराठी माणसाचं उच्चाटनच करायचं जो काही सत्ताधारी पक्षानं डाव मांडलाय, कारण काल खासदार निशिकांत दुबेंचं वाक्य तुम्ही ऐकलं असेल, रात्री तीन साडेतीन वाजता कार्यकर्त्यांना घरी जाऊन अटक करता, ही तर आणीबाणीच आहे ना. कसली संविधानाची हत्या दिन साजरा केला बरं का. भारतीय जनता पार्टी रोज संविधानाची हत्या करते, रोज. मी अतिशय जबाबदारी रोज हत्या करते. एकच महाराष्ट्रातील जनतेसाठीच विचारतो, गेल्या तीन वर्षात महाराष्ट्रात एकही नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदेची निवडणूक झाली नाही. ही संविधानाचा सन्मान की संविधानाची हत्या की संविधानाचा अवमान?
रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्यांना जोडणाऱ्या या रघुवीर घाटात मोठे भूस्खलन होत असल्यानं पर्यटकांसाठी हा घाट अत्यंत धोकादायक बनला असून सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या घाटात पर्यटकांना तसेच अवजड वाहतुकीला बंदी घालण्याचे प्रशासनाला पत्र देण्यात आले आहे. रघुवीर घाट हा संपूर्ण कोकणातील पर्यटकांचा आकर्षक केंद्रबिंदू आहे. रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्याला जोडणाऱ्या आणि कोकणातील प्रमुख पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध असलेल्या खेडमधील रघुवीर घाटात मोठं भूस्खलन झाल्यामुळे या घाटातून अवजड वाहतूक तसेच पर्यटकांना सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून वर्षा पर्यटनासाठी बंदी घालण्यात यावी अशी मागणी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून प्रशासनाकडे करण्यात आली आहे. याबाबतचे पत्र देखील प्रशासनाला देण्यात आले आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा नगर पंचायतच्या वतीनं होणाऱ्या प्रस्तावित डम्पिंग ग्राउंडला विरोध करण्यासाठी कोत्रेवाडी ग्रामस्थ आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं लाक्षणिक उपोषण आंदोलन करण्यात आले. या डम्पिंग ग्राउंडला कोत्रेवाडी ग्रामस्थांचा विरोध असून डम्पिंग ग्राउंड रद्द करण्याची मागणी केली जाते आहे. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख दत्ताजी कदम, उपजिल्हाप्रमुख रवींद्र डोळस, उपजिल्हा संघटक उल्का विश्वास, काँग्रेस राजापूर तालुका प्रमुख जितेंद्र खामकर, जिल्हा संघटक परवेश घारे सहित शिवसेनेचे पदाधिकारी, कोत्रेवाडी ग्रामस्थ उपस्थित होते.
सरकार आहे आणि या सरकाराकडून अपेक्षा आपण काय करू शकतो? आज कोत्रेवाडी जात्यामध्ये आहे, उद्या भविष्यात आपण असू शकतो सुपामध्ये आणि भविष्यात आपली ही वेळ येऊ शकते आहे आंदोलन करण्याची. कारण या ठिकाणी हे जे सरकार उभं राहिलंय हेच मुळे खरेदी करून उभं राहिलेलं सरकार आहे. यांची विश्वासार्हता ही समोरच्याला विकत घेऊ शकतो अशी झालेली आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना त्या ठिकाणी चिरडलं जाणार आणि भविष्यात असे प्रयोग होऊ नयेत, असे चिरडले सर्वसामान्य जाऊ नयेत यासाठी आपण हा लढा उभारलेला आहे.
रत्नागिरी जिल्ह्यासाठी हवामान खात्याकडून आजपासून दोन दिवस पावसाचा ऑरेंज अलर्टचा इशारा देण्यात आलाय, पण सध्या पावसाचा जोर ओसरल्याचं चित्र पाहायला मिळतंय. दरम्यान गेल्या चोवीस तासात रत्नागिरी जिल्ह्यात सरासरी सतरा पूर्णांक त्र्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. दरम्यान आज आणि उद्या जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. रायगड स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस बाळासाहेब खाडे यांची बदली करण्यात आली असून त्यांची नियुक्ती श्रीवर्धन पोलीस ठाण्याचे निरीक्षक म्हणून झाली आहे. त्यांनी स्थानिक गुन्हे शाखेमध्ये आपल्या कार्यकाळात अनेक गुन्हे उघडकीस आणून महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यांच्या या बदलीनंतर रायगड जिल्ह्यातील पोलीस यंत्रणेमध्ये नव्या जबाबदाऱ्या आणि नवीन रणनीतींचा आरंभ होणार असल्याचे संकेत आहेत. श्रीवर्धन येथे त्यांच्या अनुभवाचा निश्चितच फायदा होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. सह्याद्रीच्या रांगांमध्ये वसलेल्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेला रसाळगड किल्ला पुन्हा एकदा साक्षीदार ठरलाय एका प्रेरणादायी क्षणाचा. मनसेचे प्रवक्ते प्रकाश महाजन यांनी सात जुलै रोजी या ऐतिहासिक किल्ल्याला भेट दिली. चौऱ्याहत्तराव्या वर्षी सुद्धा त्यांचा उत्साह, जोम आणि गडप्रेम तरुणांना लाजवेल असा होता. त्यांच्या या भेटीत मनसे जिल्हा उपाध्यक्ष संजय आखाडे देखील उपस्थित होते. गडाच्या पायऱ्या चढताना आणि शिवकालीन अवशेष पाहताना त्यांच्या चेहऱ्यावर दिसणारा आदर आणि भक्तिभाव नजरेत भरला. त्यांच्या या गडदौऱ्याच्या माध्यमातून मनसेच्या भूमिकेची पुन्हा एकदा आठवण झाली. raj thackeray यांच्या विचारांचं अनुकरण करत प्रकाश महाजन यांनी रसाळगडावर पाय ठेवून शिवप्रेमाची खरी ओळख पटवली आहे. खेड तालुक्यातील रसाळगड हा इतिहासप्रेमी ट्रेकर्स आणि पर्यटकांसाठी एक महत्त्वाचा ऐतिहासिक ठिकाण आहे. मात्र अनेक किल्ल्यांप्रमाणे या गडाची परिस्थिती दुर्लक्षित आहे. अशा ठिकाणी पक्षाचे वरिष्ठ नेते स्वतः येऊन हजेरी लावतात तेव्हा त्या गडाची महत्त्वाची ओळख नव्यानं ठरते. महाजन यांच्या या भेटीनंतर रसाळगडाच्या जीर्णोद्धारासाठी हालचाली वेग घेतील अशी स्थानिकांना आशा आहे.
सोळाशे साठ साली खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांना हा रसाळगड किल्ला आपल्या ताब्यात घेतला आहे. इथं लहान मोठ्या म्हणून जवळपास बावीस तेवीस तोफा आज आहेत. या किल्ल्याचं महत्त्व कोकणपट्टीवर नजर ठेवण्यासाठी म्हणून होतं. आज या किल्ल्यावर उभा राहून मला अत्यंत आनंद होतो, कारण छत्रपती शिवाजी महाराजाचा पदस्पर्श या किल्ल्याला झालेला आहे. माझे नेते raj thackeray यांनी सांगितलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजाचं अव्यवहार्य आणि कुठल्याही स्थापत्यशास्त्रात न बसणारं आपण समुद्रात स्मारक उभा करतोय, त्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजाच्या पदस्पर्शाने पावन झालेले हे सर्व किल्ले आपण पुन्हा दुरुस्त केले पाहिजे, त्यांना गतवैभव प्राप्त करून दिलं पाहिजे. असे किल्ले जेव्हा आपण केले तर आपोआप पर्यटक विद्यार्थी इथे येतील आणि पुन्हा याला जुनी उजाळी मिळेल. मला असं वाटतं सर्व लोकांनी, सर्व शिवप्रेमींनी याकडे लक्ष दिलं पाहिजे. रसाळगड अत्यंत सुंदर निसर्गरम्य असा किल्ला आहे आणि या किल्ल्याला आपण अवश्य भेट द्यावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांनी रायगडमधील अलिबागमधील पीएनपी थिएटरच्या नूतनीकरणाचं उद्घाटन केलंय. त्यांनी शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील यांना देखील वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. पीएनपी थिएटर पुन्हा एकदा चाहते आणि नाट्य कलाकारांसाठी उभे राहिले. या थिएटरच्या नूतनीकरणाच्या उद्घाटन समारंभात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, खासदार निलेश लंके, सुषमा अंधारे, चित्रलेखा पाटील, ॲडव्होकेट मानसी म्हात्रे यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते उपस्थित होते. नव्यानं उभं राहिलेलं नाट्यगृह कलाकारांसाठी एक पर्वणी ठरेल. या थिएटरमुळे कलाकारांना त्यांची प्रतिभा दाखवण्याची संधी मिळेल अशी भावना यावेळी sharad pawar यांनी व्यक्त केली आहे.
या नाट्यगृहाला शोभेल अशा प्रकारचं कर्तृत्व दाखवणारे अनेक कलाकार या सगळ्या भागात होऊन गेले आणि त्यांच्यासाठी थिएटर याची आवश्यकता होती आणि तीच आवश्यकता लोकांना शंका होती की पुन्हा सुरू होईल का नाही. पण आनंदाची गोष्ट ही आहे की थिएटर आता पुन्हा उभं राहिले. जयंतांनी जे कष्ट त्याच्यासाठी केले, जे आव्हान स्वीकारलं, त्या कष्टातून पुन्हा एकदा पूर्वीपेक्षा सुद्धा अधिक चांगले, अधिक उत्तम साऊंड सिस्टीम असते, आसनाची उत्तम व्यवस्था असलेलं हे थिएटर आज या ठिकाणी पुन्हा उभं राहतंय, याचा मला मनापासून आनंद आहे.
रत्नागिरीचे माजी आमदार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते बाळ माने यांनी गावाकडील आपल्या मूळ व्यवसायात म्हणजे भात शेतीत हातभार लावत एक वेगळाच आदर्श घालून दिला आहे. त्यांच्या संपूर्ण कुटुंबासह त्यांनी आषाढी एकादशीच्या दिवशी शेतात हा दिवस घालवला आणि परंपरेचा वारसा पुढे नेण्याचा संदेश दिला आहे. बाळ माने यांच्यासोबत पत्नी माधवी, मुलगा मिहीर, सुनबाई शिवानी, मोठे बंधू आणि विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे अध्यक्ष व रत्नागिरी कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक हेमंतराव माने तसेच सुजाता माने यांचा देखील या भातशेती लावणीमध्ये सक्रिय सहभाग होता. बाळ माने यांचं हे कार्य ग्रामीण भागातील तरुणांसाठी प्रेरणादायक ठरणार आहे. शेतीमधील त्यांचा सहभाग आणि परिवाराच्या परंपरेच्या जपण्याचा प्रयत्न यामुळे राजकारणाबरोबरच समाजाप्रती त्यांची बांधिलकी अधोरेखित होती आहे.
तर सगळ्याच शेतकऱ्यांनी बळीराजा हा महत्त्वाचा घटक आहे. भारताची जी अर्थव्यवस्था आहे ती कृषीप्रधान अर्थव्यवस्था आहे आणि आपली ही परंपरागत कृषी व्यवस्था आपण जपली पाहिजे. आज आधुनिक यंत्रणा त्या ठिकाणी आलेली आहे आणि त्यामुळं ड्रोनच्या साहाय्यानं असेल, पॉवर टिलरच्या माध्यम असेल, नॅनो technology च्या माध्यमातून खतांची त्या ठिकाणी जी लागत आहे, म्हणजे नॅनो युरिया असेल, अन्य त्या ठिकाणची मायक्रोन्युट्रिएंट आहेत, अन्यसुद्धा कॉम्प्लेक्स जी खतं आहेत किंवा सेंद्रिय खतं वापरून विषमुक्त शेती ही आपण करणं खरं तर गरजेचं आहे. अन्न, वस्त्र, निवारा, त्यापैकी अन्न हे फार महत्त्वाचं आहे आणि त्यामुळं भात म्हणजे तांदूळ, जवळजवळ देशा जगामध्ये सातशे कोटी लोक हे भात खातात किंवा तांदूळ हे त्यांचं अन्न आहे, भात हे त्यांचं अन्न आहे आणि त्यामुळं त्याच्याचबरोबर पल्सेस म्हणजे डाळी, आणि म्हणून या ठिकाणी भरड धान्यसुद्धा आपण सगळ्या शेतकऱ्यांनी लावलं पाहिजे. आज शेतीतली उत्पादकता वाढते दिवसेंदिवस या तंत्रज्ञानामुळं आणि केंद्र सरकार, राज्य सरकारसुद्धा किमान हमीभाव ह्या ठिकाणी शेतकऱ्याला देते. जवळजवळ तीन हजार रुपये या ठिकाणी क्विंटल अशा प्रकारचा आता भाव झालेला आहे आणि त्यामुळं खूप चांगल्या पद्धतीनं आज शेतीकडं पुन्हा एकदा ओढा ह्या नव्या पिढीचा आलेला आहे.
कोकणातील पावसाळा म्हणजे निसर्गाचा उत्सव आणि ताज्या रानभाज्यांचा खजिना. अशाच एका अत्यंत दुर्मिळ आणि लोकप्रिय रानभाजीचं नाव म्हणजे अळंबी. ही भाजी केवळ पावसाळ्यातच उगम पावते आणि ती मिळण्याची संधी देखील फार मर्यादित असते. विशेषतः आषाढी एकादशी, द्वादशी आणि त्रयोदशी या तीनच दिवशी ती मोठ्या प्रमाणात जंगलात दिसून येते असं स्थानिकांचं म्हणणं आहे. अळंबी ही पांढऱ्या रंगाची टपोऱ्या आकाराची भाजी असून ती अत्यंत चविष्ट आणि पौष्टिक असते. आषाढ संपून श्रावण सुरू होताच कोकणातील अनेक भागांमध्ये विशेषतः जंगल परिसरात तरुणांची अळंबी शोधण्यासाठी धावपळ सुरू होते. झाडं झुडपं, वारुळं आणि ओलसर माती असलेल्या भागात ही भाजी उगवते. मात्र तिला ओळखणं तितकं सोपं नाही, कारण दिसायला अळंबीसारख्या काही विषारी वनस्पती देखील असतात. त्यामुळे तज्ज्ञ व्यक्तींच्या मार्गदर्शनानेच ही भाजी गोळा करावी लागते.
आळंबीच्या भाजीत विशिष्ट अशी झणझणीत चव असते, जी कोकणवासियांना भुरळ घालते. ही भाजी फक्त चविष्ट नाही तर आरोग्यदायी देखील मानली जाते. त्यामुळे घराघरामध्ये आळंबीची भाजी श्रावणात खास करून बनवली जाते. काही ठिकाणी श्रावणभर ही भाजी तुरळक प्रमाणात मिळते, पण मुख्य हंगाम फक्त काहीच दिवसांचा असल्यानं तिची बाजारात मागणी देखील तितकीच अधिक असते. कोकणातल्या खाद्यसंस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग असलेली ही भाजी आजही पारंपरिक पद्धतीनं जंगलातूनच मिळवली जाते, हे विशेष. निसर्गाशी नातं जपणाऱ्या कोकणवासियांची आणि त्यांच्या चविष्ट आळंबी प्रेमाची ही हृदयस्पर्शी गोष्ट दरवर्षीप्रमाणे यंदाही सुरू आहे. या हंगामात आळंबीची भाजी विकत घेताना किंवा जंगलात ती गोळा करताना अनुभवी लोकांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. चुकीची आळंबी खाल्ल्यास गंभीर विषबाधा देखील होऊ शकते. भारतीय जनता पार्टी नवी मुंबई यांच्या माध्यमातून नवी मुंबईतील दहावी आणि बारावी पदवीचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आलं. यामध्ये U P S C, M P S C, banking, defence यांसह विविध क्षेत्रात कसे करिअर करावे या संदर्भात माहिती देण्यात आली. यासाठी माजी सनदी अधिकारी अविनाश धर्माधिकारी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा देखील उत्साहात संपन्न झाला. संबंधित मार्गदर्शन शिबिर आणि विद्यार्थी गुणगौरव सोहळा हा सोमवारी विष्णुदास भावे नाट्यगृहात संपन्न झाला असून या मार्गदर्शन शिबिराला बेलापूर मतदारसंघाचे आमदार मंदा म्हात्रे देखील उपस्थित होत्या.
आपण पाहत असाल, मुलं खूप चांगल्या प्रकारे शिक्षण घेतात, परंतु एका विशिष्ट वळणावर त्यांना चांगलं गाईडलाईन्स मिळत नाही. त्यांना प्रॉपर किंवा योग्य ते मार्गदर्शन न मिळाल्यामुळं त्यांना मिळालेल्या मार्कांच्या आधारावर त्यांना काही मिळत नाही. काही वेळेला पालकांची चूक होत असते, दुसऱ्या मुलांची तुलना करून त्या ठिकाणी ते प्रवेश घेतात आणि त्यामुळं त्या मुलांना सफर व्हावं लागतं. काही वेळेला त्या ठिकाणी मुलं आपल्या मित्रपरिवाराच्या अनुषंगानं घेतात निर्णय आणि ते निर्णय त्यांच्यासाठी योग्य नसतात. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या गोष्टींमुळं त्यांचा करिअर बर्बाद होतो किंवा योग्य तो करिअर न मिळाल्यामुळं त्यांना फ्रस्ट्रेशन येतं. ह्या सगळ्या जीवघेण्या स्पर्धा या ठिकाणी आहेत, परंतु त्या स्पर्धांना डायरेक्टली इनडायरेक्टली आपल्याला सामोरं जावं लागेल. आणि म्हणून त्यांच्या शंकांचं निरसन करण्यासाठी, पालकांमध्ये त्या ठिकाणी जागरूकता आणण्यासाठी, विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता आणण्याच्या दृष्टिकोनातून आज आपले या ठिकाणी सन्मान्य अविनाश धर्माधिकारी सर आले होते. त्यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन ह्या ठिकाणी केलं. आणि जेव्हा ह्या शाळा कॉलेजमध्ये आपण पाहतो, अनेक जण परीक्षेच्या कालावधीमध्ये आत्महत्या करतात, अनेक मुलं त्या ठिकाणी घरातून निघून जातात, अनेक जण त्या ठिकाणी परीक्षाही देत नाही. अशा अनेक गोष्टींची उत्तरं आज आपण ह्या ठिकाणी ऐकलं असेल तर अविनाश धर्माधिकारी सरांनी उत्तरं दिली.
गेली तीन दिवस खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम रोहा तालुक्यात राबवण्यात येत आहेत. माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त गौरव सुर्वे आणि वरसे ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून वरसे ग्रामपंचायत हद्दीतील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य तसेच छत्री वाटप केले. यावेळी राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस विजयराव मोरे, सरपंच रामाशेठ म्हात्रे, उपसरपंच मयुरी पडवळ, सदस्य नरेश पाटील, मनोहर सुर्वे, युवक अध्यक्ष जयवंत मुंढे, विभागीय अध्यक्ष दत्ता चव्हाण आदी उपस्थित होते.
येथे अटीतटीच्या निवडणुका होतात, मात्र वरसा अशी ग्रामपंचायत आहे ज्याची लोकसंख्या जरी मतदार रूपी आठ नऊ हजार असेल तरी प्रत्यक्षरित्या लोकसंख्या जर आपण पाहिली तर जवळपास रोहा अष्टमी नगरपालिकेच्या जेवढी लोकसंख्या आहे तेवढी समान असलेली लोकसंख्या वरसा ग्रामपंचायतीची, वरसा, निवी, भुवनेश्वर अशा ग्रामपंचायती आहेत. नाहीतर परत वरसेवाल्यांचीच म्हटल्या म्हटल्यावर गमतीचा भाग सोडला तर गेले चार टर्महून अधिक मधु पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यातनं ही ग्रामपंचायत बिनविरोध त्या ठिकाणी होते. पण बिनविरोध होत असताना सुद्धा कुठेही आपण विकासाच्या दृष्टीने कमी पडत नाही.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील पंचायत समितीच्या शिक्षण विभागातील प्राथमिक शिक्षिका प्रियंका ढवण, पूर्वाश्रमीच्या डॉक्टर प्रियंका प्रकाश सवाईराम यांनी प्राथमिक शिक्षिका म्हणून मुसाड येथे कार्यरत असताना मोठ्या जिद्दीनं, मेहनतीनं आणि आत्मविश्वासपूर्वक शिक्षण क्षेत्रातील पीएच डी ही उच्च पदवी संपादन करून उत्तुंग झेप घेतली आहे. खेड तालुक्यातील मुसाड पाटोळे या शाळेत रुजू झाल्यापासून त्या याच शाळेत कार्यरत असून त्यांनी येथील विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी झोकून देत अध्यापनाचे निष्ठेने आणि प्रामाणिकपणे काम करत असतानाच स्वतःचंही पुढील शिक्षण पूर्ण करण्याचा ध्यास पूर्ण केला. डॉक्टर प्रियंका ढवण सवाईराम यांनी doctor D Y Jamadar M A P H D यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठातून इंग्रजी विषयात मेरिलिन फ्रेंच यांच्या कादंबरीतील स्त्रियांचे दमन आणि पुनरुत्थान हा विषय घेऊन इंग्रजीतून पी एच डी ही पदवी संपादन केली आहे. त्यांचे शिक्षण क्षेत्रातील सर्वच मान्यवरांनी अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्यात. त्यांचे पती हेमंत ढवण हे पाटबंधारे विभाग नातूनगर खेड येथे कनिष्ठ अभियंता या पदावर कार्यरत आहेत.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील अनुग्रह विशेष शाळा वेरळ येथे माजी शाखा प्रमुख रमेश चव्हाण आणि दीपाली चव्हाण यांची कन्या ईश्वरी हिचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी वेरळ जांभुर्डे ग्रुप ग्रामपंचायतच्या सरपंच वैभवी घाडगे, संचालक फादर थॉमस जॉय, मुख्याध्यापिका सिस्टर रोजवेल, भरणे ग्रामपंचायत सरपंच संदीप खेराडे, सचिन चव्हाण, आत्माराम भुवड, विनोद घाडगे, शिक्षक वृंद, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होते. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.